नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येक महिन्यात अमावस्या येत असते व आपण या अमावस्येला काही ना काही उपाय करत असतो. शास्त्रानुसार अमावस्या सुख, सौभाग्य आणि धनसंपत्ती, वैभव इतर गोष्टींसाठी विशेष मानले जाते. अमावस्येच्या दिवशी पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विशेष सेवा उपाय केले जातात, कारण या दिवशी पितृदेव पृथ्वीवर येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात. असं मानलं जातं की त्यामुळे या दिवशी काही दान पुण्य केल्याने आपली सर्व संकटे दूर होतात व आपल्याला देवांचे आणि पितरांचे आशीर्वाद मिळतात. पितृदोषामुळे आपल्याला नोकरीमध्ये अडचणी येतात, घरात नेहमी कटकटी, संततीचा त्रास होतो, घरात नेहमी कुणी ना कुणी आजारी असते, कामात यश येत नाही, थोड्या थोड्या कारणांवरून हातातून काम निघून जाते, यासारख्या अडचणी निर्माण होतात. परंतु पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने या अडचणी कमी होण्यास मदत होते. चला तर मग जाणून घेऊया ते कोणते उपाय आहेत. हे सर्व उपाय जर तुम्ही श्रद्धेने व विश्वासाने केले तर अनुभव नक्कीच येईल. नंबर 1, सर्वप्रथम आपल्या घराच्या व घराच्या रक्षणासाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरव अष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घराचे वाईट शक्ती करणे, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. 2, आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील सर्व जाळे जळमटे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र टाकून घर स्वच्छ पुसून घ्यावे. त्यानंतर गोमूत्र व हळद एकत्र करून घराच्या उंबरठ्याला लावावे. नंबर 3, अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या परिसरात एखादे मंदिर असेल तर त्या दिवशी हार, नारळ, खडीसाखर ठेवून दर्शन करून नक्की यावे. नंबर 4, या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर कच्चं दूध वाहिल्याने, कच्चे दूध व दह्याने अभिषेक करून काळे तीळ अर्पित केल्याने राहू, केतू, शनी यासारखे ग्रह शांत होतात व पितृदोष कमी होतो. 5, या दिवशी प्रभू श्री हरिविष्णू च्या मंदिरात जाऊन पिवळ्या रंगाचे ध्वज अर्पण करावे. याने सर्व कष्ट दूर होतील आणि जीवनात शुभ घटना होण्यास सुरुवात होईल. 6, तसेच अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला पाणी व दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर 7 प्रदक्षिणा घालाव्यात. हा उपाय केल्याने शनीच्या प्रकोपापासून आराम मिळतो व कामे मार्गी लागतात. 7, आपल्या घरातील कोणतेही वाहन असो, या दिवशी वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे. यावेळी आपण ज्या देवास मानतो त्या देवाचे नामस्मरण करावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून घ्यावे. नंबर 8, तसेच पांढऱ्या मोहऱ्या घेऊन त्यावर वल्गा सूक्त 11 वेळा म्हणून पिवळ्या कापडाच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनाच्या आत तारेने अडकून ठेवावे किंवा गाडीच्या डिक्कीत जिथे तुम्हाला योग्य वाटेल तिथे ठेवू शकता.
9. दर अमावस्येला आपण घर, दुकान, ऑफिस, कारखाना या ठिकाणी कोहळा बांधत असतो. जर अगोदर कोहळा बांधलेला असेल तर तो वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावा. परत नवीन दुसरा कोहळा आणून पूजा करून पुन्हा त्या ठिकाणी लाल कपड्यात बांधून ठेवावा. जर कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते तेव्हा ते काढून दुसरा त्या ठिकाणी लावावा. हा उपाय नेहमी सूर्यास्तानंतरच करावा. 10. संध्याकाळी सर्वांचे जेवण झाल्यानंतर किचन ओटा साफ केल्यानंतर त्यावर दही भात एखाद्या रद्दी पेपरवर किंवा पानावर ठेवून रात्रभर तसाच ठेवावा व दुसऱ्या दिवशी सकाळी बाहेर फेकून द्यावा. घरातील नकारात्मकता कमी होते. 11. अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी दरवाजासमोर तुपाचा दिवा नक्की लावा. 12. अमावस्येच्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून घरामध्ये पितृसुक्ताचे आवर्जून वाचन करावे. नंबर 13. अमावस्येच्या दिवशी 3 वेळेस हनुमान चालिसा व 1 वेळेस कालभैरवाष्टकाचे वाचन करावे. नंबर 14. अमावस्येच्या दिवशी शिवमंदिरात संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्याने सर्व समस्यांमधून सुटका होते. ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा व कमेंटमध्ये हर हर महादेव.